पेंशन बाबत मोठी update आलेली आहे. मंत्रालयाने जाहीर केली नवी सूचना. तर पाहूया कोणत्या सूचना के जाहीर केलेल्या आहेत. तर दोन प्रकारे फायदा मिळणार आहे. या तीन श्रेणींच्या पेन्शनर्सना यामध्ये खूप मोठा फायदा होणार आहे. तर कर्मचाऱ्यांच्या पेन्शनबाबत आता कोणती update आहे? निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. या संबंधीची सूचनाही अर्थ मंत्रालयाने प्रसिद्ध केली आहे. तर पाहूया नवीन पेन्शन नियम कोणते. अर्थ मंत्रालयाने जाहीर केले आहे की एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्यापूर्वी निवृत्त झालेल्या आणि किमान दहा वर्ष सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शन स्कीम अंतर्गत अतिरिक्त पेन्शन लाभ मिळू शकतात. आता हे फायदे त्यांना आधीच मिळत असलेल्या लाभांव्यतिरिक्त असणार आहे. आता नवीन नियम काय आहेत? तर या नवीन सुविधेचा पेन्शनधारकांना दोन प्रकारे फायदा मिळणार आहे. नंबर एक, शेवटच्या मूळ पगाराच्या आणि महागाई भत्त्याच्या म्हणजे डी ए एक दशांश रक्कम मिळेल. आता सहा महिन्यांच्या सेवेच्या आधारावर मोजली जाईल. तसेच मासिक पेन्शनमध्ये टॉपअप रक्कम देखील जोडली जाईल. हे टॉपअप पारंपरिक पेन्शन आणि महागाई भत्ता आणि एन पी एस मधून मिळणारे वार्षिक पेन्शन एकत्रित करून मिळालेला मिळालेल्या रकमेतील फरका इतका असणार आहे. नंबर दोन, दुसरा लाभ म्हणजे पात्र पेन्शनधारकांना थकबाकी असलेल्या पेन्शनवर व्याज देखील मिळणार आहे. आता लाभ कोणाला मिळेल हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर pension fund regulatory and development authority दोन हजार पंचवीस अंतर्गत अधिसूचित केल्यानुसार कर्मचाऱ्यांच्या तीन श्रेणींचा समावेश असेल. तर पहिल्या श्रेणीमध्ये एक एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत सेवेत असलेल्या आणि एन पी एस अंतर्गत येणारे कर्मचारी समाविष्ट आहेत. दुसऱ्या श्रेणीमध्ये एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्यानंतर सरकारी सेवेत नियुक्त होणारे नवीन कर्मचारी समाविष्ट आहेत. तर तिसऱ्या श्रेणीमध्ये एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्यापूर्वी निवृत्त झालेले, स्वेच्छानिवृत्ती घेतलेले किंवा अंतर्गत सेवा समाप्त केलेले कर्मचारी समाविष्ट असणार आहेत.